त्याला सोयरा दार मग टेन्शन काय राहणार आहे?
का काका?
कोण आहे हो? अरे मूर्खा, तुला काय अक्कल आहे का बेसरम?
अहो बेसन.
मी तुला किती प्रेमाने हाक मारली, म्हटलं मित्रा घरामध्ये आहे का? तू काय म्हणला, कोण जेवतून घर नाही बाई, मला रे नाही करा.
अहो, तुम्हाला माझा बोलायचा राग आला का?
अरे राग नाही येणार तर मग काय गुस्सा येईल का?
गेला आवाज आहे. गेला आवाज आहे.
हा, राग नाही येणार मग गुस्सा येईल का?
माझा बोलायचा राग आला का तुम्हाला?
का रे,
अहो, आता तुम्हाला एक सांगू का?
काय झालं?
आता गुरुवारच्या दिवशी काय होतं?
काय होत?
महालक्ष्मीचा उपवास.
हा बरोबर आहे, गुरुवारचा आणि शनिवारचा चंपा सिटी.
उपवास होता. नाही हो. अहो, पुढं तर ऐका.
हा बरं, मग काय झालं?
गुरुवारचा होता उपवास.
उपास मग?
मा बायकोने महालक्ष्मीचा पाठ मांडला.
हा आता कारण की बरोबर पाठ आहेच,
मग तिने काय केलं संध्याकाळी?
पाठ आहे, पण चाट नको मारू. हा.
तिने काय केलं संध्याकाळी?
काय केलं?
भातू केला, वरण केलं, भजी केला.
भात म्हण, भात भात.
भात, हा भात. आणि तिने ना शिरा केला होता, शिरा.
हा हा शिरा केला होता का?
मग तो शिरा तिने खाल्ला.
खाल्ला.
मग तुमचा आवाज आणि माझी बायकोचा आवाज सेम झाला ना हो.
का रे हो, शिरा खाल्ला म्हणजे आवाज बदलून गेला का?
अहो, मला प्रेमाने हाक मारायला पाहिजे तुम्ही.
अरे मूर्खा, मग तुम्हाला पहिले आज सांगायला पाहिजे.
मग
बरं मी काय म्हणतो बेटा, तुला बोलायचा राग आला का?
हा काय काका? अहो, मला नाव धरून आवाज दिला पाहिजे.
अरे म्हणजे तुझं नाव काय मला कळायला पाहिजे ना.
माझं नाव काय असं?
हा
माझ्या आई बापाने माझे नाव प्रेमाने ठेवलं नार्या.
हा हा हा, का रे बेटा नार्या,
काय रे म्हणी मागली बायको ना पोऱ्या.
तुम्ही महाईना बेकार, तुला एवढा प्रेमाने मी बोललो म्हणतो का रे बेटा नार्या?
अहो, मी काय बोललो नाही तुम्हाला.
मग तुला नार्या म्हणायचं राग आला का?
माझं नाव काय नार्या आहे का?
मग काय आहे?
माझं नाव काय तुम्हाला माहिती आहे का?
काय आता मला काय माहिती?
वामन.
हा बेटा,
तीन अक्षरी नाव आहे माझं, वामन.
बेटा तुझ्या आईने किती नाव तुझं भारी ठेवलं रे.
अहो, माझी आई किती भाग्यवान आहे, माझं नाव वामन ठेवलं.
हा. वा रे वा, किती नाव भाग्यवान ठेवलं बेटा.
हो.
अरे बेटा वामन,
तू मांग मी बामन रे.
मी मांग तू बामन, तुम्ही महाईना बेरड मार खावाले हे का दोघे.
निंदा टोकी राहिला हो. सर्व बात आठच काढी राहिलं म्हणा मला.
अरे आठ काय ना, मग तू जे बी नाव सांगतो तू तर.
अहो, माझं नाव ते पण नाहीये.
हा
माझं नाव ते पण नाहीये.
तुम्ही माईने कितला नावे ठेवले तर तुला?
माझं नाव काय माहितीये का?
तुला नावे ठीक तुनी माय बारीक होई घेणार माता चोद रे.
अहो, मग काही गण काम करावं लागतं शेतीमध्ये.
असं आहे का?
माझं नाव काय?
वावर माणूस महिनाभर बसून कुत्रा टच करत बसेल ना.
अहो, ते जाऊ द्या.
हा?
लय कष्ट केले.
हा, मग ते तर चालूच आहे म्हणा.
माझं नाव सांगू का?
महिना नाही सवा आज निघी जायले पण घर जाईल मंदिरवर आहे.
अहो, देवासाठी.
हा, आपण देवासाठीच करतोय, बरोबर आहे. हा, मग बेटा, काय आहे तुझं नाव?
बाल बेबड.
हा, हा, बेटा, तुझ्या आईने किती गोड नाव ठेवलं तुझं रे.
किती छान नाव ठेवलेलं आहे, बाल.
अरे बेटा, बाल बोबडे.
काय रे म्हणा, संडास.
जी महायला तरी वर घेऊन जातो, मादरचोद खाली घेऊन येतो का, का रे हो?
अहो, जाऊ द्या देवा, माझं नाव मलाच माहिती, तुम्हाला माहिती आहे का?
<laughs> काय माहिती आहे?
माझं नाव सुदामा आहे, सुदामा.
अरे मग मी तुला अगोदरच हाक काय मारले ते, म्हटलं मित्रा सुदामा घरात आहे का?
अहो, टिंगल केल्याशिवाय थोडी चहा सिंगल.
हा, ते तर बरोबर नाही, चहा ठेवून गेली तू.
अहो, दुसऱ्याकडे कार्यक्रम राहिला असता तर आतापर्यंत आपण किती गावाला दिले.
नाही, नाही, नाही.
पण आपला घरचा दिला, हो.
घरचा बी तरी टायमावर होईल सगळं, काय घाबरायचं काम नाही.
आहे ना?
हा, बरं मित्रा, मी तुझी आठवण का केली?
का केली बरं?
नेहमीप्रमाणे आपला धंदा कोणता?
गोंडे पाडायचा. धुळ्याना बाजार, चाळीसगाव बाजार, मालेगाव.
तिथे गोंडे पाडायचा राहता का?
मालेगाव शेंदुर्णी सुद्धा सोडेल नाही आपण.
तो काय गोंडे पाडायचा बाजार राहतो का तो?
आपण जाऊ ना ते.
यांना विचार बर, सचिवालयाला गोंडे पाडायचा राहतो का?
या इकडे या.
देवा, बरोबर आठवण केली.
हा?
आपला धंदा कोणता?
हा.
दह्या दुधाचा.
हा, हा, बरोबर आहे की नाही? हा, मादरचोद आहे.
हा, त्याला सवय मार सवय, मला मार खायची सवय.
त्याला मार खायची सवय. असं नीट सांगायला पाहिजे.
मला तर तुम्हालाकडून बोली भाऊ.
नाही, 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 नाही. नाही, माझी माझी
नाही ना, ते तर लाईनवरून बोलणार आहे ना.
बरोबर. तेव्हा, बरोबर आहे.
हा.
आपला धंदा कोणता? दह्या दुधाचा.
हा, हा.
गवळणी नाटकायचं.
म्हणून मित्रा, कुंजवनामध्ये जायचं.
बरोबर. बरोबर.
गवळणी बेल भंडार आणि गवळणचा रस्ता अडवायचा.
अडवायचा.
मरता मरता मेली.
देवाला पावली.
जाऊ देता कामा नये.
अजिबात नाही.
रस्ता आपला आहे.
रस्ता आपला आहे.
हक्क आपला आहे.
हक्क आपला आहे.
त्यांना सांगायचं, आमच्या देवाच्या परवानगी तुम्हाला जाता येणार नाही.
गवळणीला सांगायचं.
हा.
माझ्या हक्काशिवाय जाऊ द्यायचं नाही.
चालेल. हा.
त्यांना सांगायचं, देवाच्या परवानगीशी जाऊ देणार नाही.
जाऊ देणार नाही देवा.
देव आल्याशी तुम्हाला जाता येणार नाही.
तुमच्या परवानगीशिवाय
कुंजवनामध्ये जायचं, गवळणचा रस्ता अडवायचा. मरता मरता मेली.
देवाला पावली.
गवळण जर कधी आली, तिला दाबूनच धरायचं.
मित्रा, गवळणचा रस्ता अडवायचा आणि जागेवर थांबवायच्या.
चालेल देवा.
त्यांना सांगायचं, आमच्या देवाच्या परवानगी तुम्हाला जाऊ देणार नाही.
बरोबर आहे देवा.
हा.
टेन्शन घेऊ ना. तुम्ही कळमाच्या झाडावरती बसा.
हा.
मी रंगाच्या झाडाखाली बसा.
जा आणि गवळणी अडव, गवळणी जागेवर थांबव. हा.
हा माझा जोडीदारला एवढं माहित नाहीये.
नाही.
होय ना?
अरे, कुठे ध्यान
देवा, माझ्या जोडीदारला माहित नाहीये.
नाही.
हा रोज बाजरीच्या भाकरी खातो.
आणि तू कशाच्या खातो?
मी चपात्या, रोट्या.
बट्ट्या बी तुला चालत नाही, तू बाजरीच्या भाकरी.
मटण तर अजिबात खात
हा, नाही ना, ते तर बामणच आहे ना तू.
देवा, या कळमाच्या झाडावर तुम्ही चढणार.
बराबर.
एका कळमाच्या झाडावर मी चढणार.
आणि हे ध्यान ठेवणार. हा, मग?
देवा.
हा.
पण मला कळमाच्या झाडावर चढता येत नाही ना. तुम्हाला चढता येतं का?
तुला चढता येत नाही ना?
हो.
अरे, तू लहान आहे बेटा अजून.
तुम्हाला चढता येतं का?
तुला अजून चढायची माहिती नाही.
नाही, तुम्हाला चढता येतं का?
कारण की मी शिकवून देईन तुला बरोबर. पण मी काय म्हणतो, तुला चढता येत नाही ना?
तुम्हाला चढता येतं का? हो. नाही.
मग मी चढेन ना मग.
बरोबर आहे भाऊ, बरोबर आहे. येणी माय, येणी माय बकऱ्याचा रे.
आओ, मार खाऊन खाऊन थकला तू दादा.
अहो मार खावाना काम नाही ये ना, नांदे लागू नका तुम्ही.
तरी मार खाऊन भक्कम दिस असतो.
आपला आपला उद्योग करा.
बर बर, चालेल चालेल देवा.
जा आणि गवळणचे रस्ता अडवा आणि गवळण जागेवर थांबवा. आपल्या परवानगीशी जाऊ देणार नाही.
आहे.
त्याला त्यांनी केली काय?
चला ग, चला चला ग.